सचखंड पब्लिक स्कूलमधील मुख्याध्यापक विद्यार्थ्यांना छडीने मारहाण करत असल्याची तक्रार शिक्षण विभागाकडे करण्यात आली आहे सचखंड पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापिका विद्यार्थ्यांना छडीने मारत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय शाळेत येण्यापूर्वी विद्यार्थ्यांना दोन्ही हातावर छडीने मारले जात असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे राईट right टू एज्युकेशन अॅक्टनुसार विद्यार्थ्यांना मारणे हा गुन्हा आहे त्यामुळे संबंधित शिक्षकीविरोधात कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव मनबीर सिंग ग्रंथी यांनी निवेदनाद्वारे केली आहे पोलीस ठाण्यातही याबाबत ग्रंथी यांनी तक्रार दिली मी मनबीर सिंग ब्रिशपालसिंग ग्रंथी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार साहेबांचा सा कार्यकर्ता असून आज आम्ही याच्या अगोदर पण गुरुद्वारा बोर्डला जे सचखंड पब्लिक स्कूलचे जे, जे प्राध्यापक जे अनिल कौर खालसा मॅडम आहे त्यांनी सतत जे महान विद्यार्थ्यांना दरोज करतात त्या पालकांचे आम्हाला वेळोवेळी तक्रार घेऊन त्या तक्रारीसाठी आम्ही गुरुद्वारा बोर्डाचे प्रशासक डॉक्टर विजय सदबीर सिंग अधीक्षक आर डी सिंग यांना आम्ही एक निवेदना माध्यम त्यांना विनंती पत्र केले होते की तुमची जे प्राध्यापिका आहे ते मारहाण करतात त्यांच्यावर तुम्ही कर कारवाई करावी परंतु आज तारखेपर्यंत कशा पद्धतीने मारण मॅडम मॅडमने आता त्यांचे व्हिडिओ सीसीटीव्ही फुटेज पण आम्ही त्याला दिलेले आहे की पाईपचे पाणीच जे पाईप असते पीओसी पाईप त्याच्याने छडीने जे मारहाण करतात त्याचे व्हिडिओ आम्ही व्हिडीओ मॅडमना तसेच गुरुद्धी आम्ही पाठवलेला आहे परंतु त्याच्यावर कारवाई न झाल्यामुळे आज आम्ही सीओ मॅडम कडे येऊन तक्रार त्यांना लेखी तक्रार दिली की प्राध्यापिक मॅडम करून वेळोवेळी मारण आहे आणि त्यांच्यावर आतापर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही आणि या अगोदर पण ह्याच मॅडमवर वर आ, अनिल गोल खालसावर भ्रष्टाचारचे आरोप सुद्धा लागलेले आहे ला त्याची सदस्य चौकशी चालू आहे परंतु ते पण यांच्या काहीतरी राजकीय प्रेशरामध्ये दबाव यंत्रणेमध्ये गुरुद्वारा बोर्ड पण काम करते त्यासाठी यांची जे चौकशी आहे ते अनेक महिन्यापासून थांबलेली आहे आमच्या संपर्क कार्यालयामध्ये दररोजच पालकांची तक्रार येत आहे पालक पण नाम ते समोर जाऊ शकत याच्यासाठी नाही की त्यांचे जे विद्यार्थी तिथे शिकत आहे आणि त्या मॅडम कडून वेळोवेळी त्यांच्या पालकांना पण धमकावत आहे की तुमची तुम्ही तुमच्या तुम्ति, मुलाची आमची तक्रार केली तुमच्या मुलाला आम्ही शाळेतून काढून टाकशाल याच्यासाठी पालक समोर येऊ येऊ शकत नाही